आणि आता जातोय प्रयागराजमध्ये, कारण प्रयागराजमध्ये महाकुंभाचा आजचा शेवटचा दिवस आहे. प्रयागराजमध्ये महाशिवरात्रीनिमित्त शेवटचं अमृत स्नान होत आहे. आतापर्यंत महाकुंभात 66 कोटी भाविकांनी स्नान केलंय. शेवटच्या स्नानात सहभागी झालेल्या भाविकांवर पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. महाशिवरात्री साजरी होतीये आणि आज महाकुंभाचं शेवटचं स्नान देखील आहे. तर महाकुंभात 6 अमृत स्नान झालेलं होतं आणि आता शेवटचं अमृत स्नान महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच आज होत आहे. महाशिवरात्रीला ग्रह आणि ताऱ्यांचा दुर्मिळ संयोग असल्याचंही पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आजचं महत्त्व आणखी वाढलेलं पाहायला मिळत आहे. महाकुंभाच्या शास्त्रीय स्नानाचा आता सध्या शाही स्नानाचा शेवटचा दिवस आहे आणि जे हे शाही स्नान करतायत त्या सर्व भाविक भक्तजनांवर आता पुष्पवृष्टी करण्यात येते. तर आपण पाहतोय 45 दिवसांचा हा महाकुंभ मेळा जो आजचा त्याचा शेवटचा दिवस आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी संपन्न होतोय आणि या काळात विविध आखाड्यांचे नागा साधू आणि भक्तगण संगमावर पवित्र स्नान करतात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः काशी विश्वनाथ मंदिरात पूजा अर्चना करण्यासाठी नागा साधूंची उपस्थिती ही लक्षणीय असते. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी महंत सुधीरदास जोडले गेलेले आहेत. सुधीरदासजी, तुमचं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर सहर्ष स्वागत. आज प्रयागराजमध्ये महाकुंभाचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही प्रयागराजमध्ये होतात, महाकुंभमध्ये होतात, तुमचा अनुभव आतापर्यंतचा काय आहे आणि आजच्या या शेवटच्या दिवसाला कितपत महत्व आहे?
सर्वांना सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आज 45 दिवस चाललेल्या प्रयाग कुंभराज येथील महाकुंभाचा आज समारोप होतोय आणि त्यामध्ये जो एक महत्वाचा श्लोक आलाय, त्रिवेणीम माधवम सोमम भारद्वाजंच वासुकीम वंदे अक्षवटम शेषम प्रयागम तीर्थनायकम. सर्व तीर्थांचा नायक असलेला हा प्रयागराज आज सुमारे 45 दिवसामध्ये 65 कोटी लोकांनी स्नान केलंय. म्हणजे जवळपास भारताची निम्मी लोकसंख्या आज प्रयागला येऊन स्नान करून जाते आहे. मला वाटतं हा एक जगातील विश्व रेकॉर्ड असावा आणि मला असं वाटतंय की हा रेकॉर्ड भारतच पुन्हा मोडू शकतो. अतिशय सुनियोजितरित्या उत्तर प्रदेश सरकारने, आदरणीय मोदीजींनी, आदरणीय योगीजींनी या कुंभमेळ्याचं नियोजन केलेलं होतं. सुमारे 1027 हेड विविध त्या ठिकाणी चेकलिस्ट त्याची होती.
आणि मी आतापर्यंत माझा हा प्रयागचा तिसरा कुंभमेळा आहे आणि हा जो कुंभमेळा आहे हा भूतो न भविष्यती. एकतर 144 वर्षानंतर हा कुंभमेळा त्या ठिकाणी आलाय, परंतु या कुंभमेळ्याचं सगळं आखीव रेखीव नियोजन, एकही दिवस एक क्षण देखील तिथे लाईट गेलेली नव्हती. आपण लक्षात घ्या, एवढ्या 1600 एकर जागेवरती लाईट, तंबू व्यवस्था, टेंट सिटी या सर्व गोष्टीमध्ये अन्न, वस्त्र, निवारा याची जी व्यवस्था होती ती अतिशय उत्कृष्टरित्या व्यवस्था केली होती. मी उत्तर प्रदेश सरकारचं त्या निमित्ताने अभिनंदन करेन.
जी जी. सुधीरदासजी, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा की प्रयागराजमध्ये अगदी उत्तम असं नियोजन करण्यात आलं होतं. अनेक जातीपातीचे नागरिक, भक्तगण इथे पोहोचले होते. त्यांनी गंगा स्नान केलं होतं, अमृत स्नान केलं होतं. कोणताही भेदभाव इथे झालेला पाहायला मिळाला नव्हता. ठिकठिकाणी पूजा अर्चा करण्यात आली होती, कोणालाही बाधा न करता. या संदर्भात आपली माहिती, आपली यावर प्रतिक्रिया, तुम्ही तिथे आहात.
नाही, आपण जाणत आहात सर्व जाती धर्माचे लोक कुठल्याही याचा अभिनिवेश न ठेवता तिथे एकत्रित आलेले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कोणालाही आमंत्रण न देता आपण ही कोट्यवधी लोक त्या ठिकाणी आली. आपल्या लग्नाच्या कार्याला एक 500 लोक जरी आली आणि त्याच्यात जर 100 लोक वाढली तर केवढी गैरव्यवस्था होऊ शकते. जिथे 65 कोटी लोक आज संख्या पूर्ण होते. मला असं वाटतं की हे मोठं युनिक, जगातल्या मला वाटतं संस्कृतीच्या इतिहासातील सर्वात मोठं आगळं वेगळं आयोजन त्या ठिकाणी आहे. आणि कुठल्याही जातीवेश, अभिनिवेश, धर्म, पंथ याच्या परे जाऊन एकतेचा संदेश, समरसतेचा संदेश कुंभमेळ्याने दिला असं मला वाटतंय.
जी जी. सुधीरदासजी, माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला. नाशिकमध्ये पण कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येत आहे, तर प्रयागराजमध्ये टीम पोहोचली होती नाशिकची, तिथे जाऊन त्यांनी पाहणी केलेली आहे. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया, नाशिकमध्ये अशा प्रकारचं जर कुंभमेळ्याचं आयोजन करायचं झाल्यास त्यातून काय शिकण्यासारखं आहे प्रयागराजमधून?
मला प्रश्न ऐकायला आला नाही, मागे खूप आवाज येत होता मंत्रांचा.
जी जी जी. मी परत तुम्हाला प्रश्न विचारते. नाशिकमध्ये सुद्धा कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि थोड्याच दिवसांपूर्वी खरं तर नाशिकची एक टीम प्रयागराजमध्ये पोहोचली होती पाहणीसाठी, तिथलं नियोजन कशा प्रकारे आहे आणि तसंच नाशिकमध्येही नियोजन केलं जाईल. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया, प्रयागराजमधून काय शिकण्यात येत आहे आतापर्यंत?
Divisional commissioner, collectorate, Nashik municipal commissioner, इथले चीफ इंजिनियर, सिटी इंजिनियर ही सर्व प्रशासकीय शासकीय मंडळी ही त्या ठिकाणी येऊन गेली आणि या सगळ्या कुंभमेळ्याच्या संदर्भात त्यांनी पाहणी केली आहे. आजही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा कशा पद्धतीने यशस्वी करता येईल या संदर्भाची महत्त्वाची बैठक आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाला अत्यंत मोठा असा मान 2027ला या ठिकाणी मिळतोय आणि आपण पाहिलं की 15,000 कोटी रुपये उत्तर प्रदेश सरकारने खर्च केले, परंतु त्याचं जे आउटपुट आलंय, आज ज्या संख्या आल्या आहेत ते साधारणतः 2,25,000 कोटी रुपयाचा टर्नओव्हर अवघ्या 45 दिवसात झालाय.
जी जी जी
त्यामुळे जी इकॉनॉमी बुस्टिंग आहे, ज्याला स्पिरिच्युअल हेड खाली विविध लोकांना जे रोजगार मिळाले, कामधंदे मिळाले, त्याचप्रमाणे पैशाची आवक झाली, हा जो एक स्पिरिच्युअल कन्सेप्ट आहे आपल्याकडचा, तो आपण महाराष्ट्रामध्ये देखील लक्षात घ्यायला पाहिजे.
जी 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 जी
आणि निश्चित मला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब निश्चित यामध्ये लक्ष घालून उत्कृष्ट नियोजन करतील, यात काहीही शंका नाही.
जी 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 धन्यवाद महंत सुधीरदास, तुम्ही आमच्याशी बोलण्यासाठी आणि इतकी सुंदर माहिती देण्यासाठी.